माझे नाव तर किरण दाभाडे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद आदर्श शाळा मातोरी. मी आज तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचे भाषण करणार आहे. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो चांद झोपतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो चांद झोपतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचे आदर, शत्रूंचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, असे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. चारशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कुटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, साई रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजातही पवित्राचे स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती. स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातील रक्त सळसळायला लागते आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करताना महाराजांकडे सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता, म्हणून सुरुवात ही शून्यातूनच झाली. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणारा मी इतकाच मोठा नाही, तर त्यांच्याबद्दल जेही मला कळले ते मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण, स्वतःच्या जन्मकुंडाला घेऊन फिरतो, आले अपयश की करतो आत्महत्या, नाही तर लावतो बाटली तोंडाला, आली जाऊ शिवजयंती करतो वाद, करतो भांडणे, फक्त त्यांच्याच जन्म तारखांवरून तर आपण काय आदर्श घेत आहोत राजांचा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण कोणत्याही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीही पंचांग पाहिले नाही. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आत्म महाराजांनी अनेक संकटे आली, पण कधीही त्यांनी आत्महत्येचा विचार केला नाही, कधी व्यसनाच्या आहारी गेले नाही. आज खरी मित्रांनो, आज खरी गरज आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांना समजण्याची. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आजचा युवक जर जनावरासारखा वागत असेल ती खूप शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, आज सरकारला निर्भय पथक नेमण्याची पाळी आली आहे. का बरं हैदराबाद कोपर्डीच्या घटना इथं घडू लागल्या आहे, म्हणजे आतापर्यंत लोकांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाही. परत स्त्री माते समान म्हणणारा माझा राजा स्त्री स्त्रियांवर अत्याचार करण्याचे हातपाय करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण होते तर शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी होता सुखी महाराष्ट्र माझा. का बरं राज्य होते शिवाजी महाराजांचे. मित्र, आज चारशे वर्ष होऊन गेली तरी छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आपल्याला प्रेरणा देते. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आपल्याला प्रेरणा देते. मित्रांनो, आज पाकिस्तान सारखे देश आपल्या देशावर आक्रमण करताय, तर आज खरी गरज आहे तर छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होण्याची. मित्रांनी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज होणे कठीण नाही, त्यासाठी मनगटात ताकद, रक्ता रक्तात देशभक्ती हवी. तर पहा, प्रत्येक घराघरात निर्माण होतील छत्रपती शिवाजी महाराज. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पाचशाहीशी याच मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पाचशाहीशी याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची रता रजा घेताना एवढेच म्हणतो, मुक्या मनाने किती उदूर शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उदूर शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील पुढची तोफांची चौघडे, तुझे पोवाडे गातील पुढची तोफांची चौघडे. प्रौताप पुरंदर क्षत्रिय राजा विराज श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.